देशभरात मुस्लिम बांधवांवर गोतस्करी आणि इतर आरोप करत मॉबलिंचिंगच्या घटनांमध्ये वाढ झाली असून बुलडोझर कारवाई करून मुस्लिम बांधवांचे दुकान, घर आणि प्रार्थना स्थळावर कारवाई केली जात आहे, असा आरोप करत मुस्लिम मोर्चांच्या वतीने प्रशासनाला निवेदन देण्यात आले. जिल्हाधिकारी यांच्यामार्फत देण्यात आलेले हे निवेदन राष्ट्रपतींना पाठवण्यात आलं असून यावेळी वक्फ कायद्यामधील संशोधन विधेयक देखील रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर मुस्लिम मोर्चांच्या वतीने परभणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतींना निवेदनाद्वारे देण्यात आले आहे. निवेदनावर ॲडव्होकेट प्रमोद अंभोरे, गौतम जडे, बबन भंडारे, सुभाष साडेगावकर, प्रमोद लाटे, ॲडव्होकेट हुसेन मोहम्मद जावेद, रविकुमार नरवाडे, बाळासाहेब लंगोटे आदींसह पदाधिकारी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाच्या माध्यमातून जे आम्ही निवेदन दिलं आहे, ते निवेदन मुस्लिमावर जे गोमांसाच्या नावाखाली जे अन्याय अत्याचार व्हायला आहे, वक्फ बोर्डाचा तो विषय आहे, तर त्याच्या विरोधामध्ये आम्ही दिलेलं आहे. ते संपूर्ण देशभरात व्हायला आहे. परभणीमध्ये सुद्धा आम्ही पाहिलं आहे की हे जे लोक आहेत, जे हिंदुत्ववादी लोक आहेत, जे RSS, BJP, Bajrang दलाशी मिळालेले जे क्रिमिनल लोक आहेत, ते जाणीवपूर्वक परभणीमध्ये सुद्धा वातावरण खराब करायचा प्रयत्न करत आहेत. तर अशा लोकांनावर सुद्धा माननीय कलेक्टर साहेबाला विनंती करत आहोत आम्ही, SP साहेबाला विनंती करत आहोत, यांच्या माध्यमातून राष्ट्रपतीकडे आम्ही निवेदन देत आहोत की अशा लोकांवर कडक कारवाई करण्यात यावी, त्यांना वेळेतच कंट्रोल करण्यात यावं. मुस्लिमांच्या बाबतीत जे जाणीवपूर्वक फर्जी मुद्दे काढत आहेत त्यांनासुद्धा ताकीद देण्यात यावी आणि त्यांना कंट्रोल करण्यात यावं, असं आम्ही या निवेदनाद्वारे सुद्धा विनंती करत आहोत. आणि संपूर्ण देशभरामध्ये आणि परभणीमध्ये सुद्धा आम्ही पाठिंबा देत आहोत.
जय भीम. मी प्रमोद लाटे, बहुजन मुक्ती पार्टी कार्यकारी अध्यक्ष, महाराष्ट्र. आज राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.